बनावट देशी दारू बनवणाऱ्या टोळीचा पर्दाफाश. कराड शहर पोलीस ठाण्याच्या पथकाने रसायनयुक्त बनावट देशी दारू बनवणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केला असून सैदापूर गावच्या हद्दीत कराड विटा रस्त्यालगत छापा टाकून पोलिसांनी तिघांना अटक केली. या कारवाईत बनावट देशी दारूसह तयार करण्यासाठी वापरण्यात येणारे साहित्य, दोन कार असे एकूण 11,38,550 रुपयांचं साहित्य पोलिसांनी जप्त केलं आहे. याबाबत अधिक माहिती अशी की कराड विटा रस्त्यालगत सैदापूर गावाच्या हद्दीत जिव्हाळा ढाब्याच्या समोरील बाजूस अपार्टमेंटमध्ये अवैधपणे मानवी जीवितास अपायकारक असणारी रसायन मिश्रित बनावट देशी दारू बनवत असल्याची माहिती शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक RA ताशीलदार यांना गोपनीय बातमीदाराकडून मिळाली. त्वरित त्यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश माळी व पथकास संबंधित ठिकाणी जाऊन कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. पोलीस पथकाने मिळालेल्या माहितीच्या आधारे घटनास्थळी छापा टाकला. त्यावेळी पोलिसांना संशयास्पदरित्या मयूर कदम, विजय निगडे, मंदार कदम तेथे आढळून आले. त्यांच्याजवळून दोन कार पोलिसांना मिळून आले असून त्यामध्ये 180 मिली दारूच्या काचेच्या रिकाम्या बाटल्या व लेबल असलेल्या 15 बाटल्या पोलिसांना मिळाल्या. तसेच दुसऱ्या कारमध्ये तपासणी केली असता तेथे रसायन भरून ठेवलेले प्लास्टिकचे 6 कॅन मिळून आले. त्यानंतर पोलिसांनी संशयितांकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी एका फ्लॅटमध्ये रसायन मिश्रित बनावट टँगो पंच देशी दारू बनवत असल्याची कबुली दिली. पोलीस अधीक्षक तुषार दोशी, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर, उपविभागीय पोलीस अधिकारी राजश्री पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक RA ताशीलदार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश माळी, सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक भापकर, पोलीस उपनिरीक्षक निखिल मगदुम, कृष्णा डिसले, सतीश आंदेलकर, पोलीस हवालदार अशोक वाडकर, संदीप कुंभार, सज्जन जगताप, पोलीस नाईक संतोष पाडळे, मुकेश मोरे, महेश शिंदे, दिग्विजय सांडगे, अमोल देशमुख, संग्राम पाटील, आनंदा जाधव, मोहसिन मोमीन, धीरज कोरडे, आकाश पाटील, सारंग कुंभार, ओंकार साळुंके यांनी ही कारवाई केली.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.